श्रीगुरुचरित्र अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरु मातेला म्हणाले, हे शरीर कायमस्वरूपी नाही, आयुष्याचा काही भरवसा नाही. असे असताना तू हा आग्रह का करतेस? मला बालवयाचे कारण सांगून संन्यास का घेऊ देत नाहीस? श्लोक. शरीर न टिकणारे आहे, वैभवही लयास जाणारे आहे, मृत्यू कधीही निकट येऊन उभा राहील. अशा अवस्थेत जगण्याचा भरवसा तो काय? भाष्य. जो चिरंजीव आहे त्याला तुझे मार्गदर्शन समजेल, मात्र हे देह वैभव शाश्वत नसताना त्याविषयीची खात्री कशी द्यावी? देह नाशिवंत आहे, त्यामुळे कुणीही येथे स्थिर नाही किंवा कायम नाही. त्यामुळे जोवर देह धडधाकट आहे तोवरच पुण्य करावे. ज्याने मृत्यूलाही जिंकले तोच देहरूपाने जीवित मानावा. त्यायोगे पुढील काळात मी धर्मरक्षण करेन अशी ग्वाही तो देता झाला तरच त्याला तुझा उपदेश लागू होईल. आयुष्य दिवस रात्र अशा फेऱ्यामधून क्षणाक्षणाने कमी होत आहे. या कारणाने आधीपासूनच धर्मकार्य करावे. सूर्याचा रथ निमिषार्धात 22 सहस्त्र गावा इतके अंतर ओलांडतो. त्याच्या त्या जलद चालीप्रमाणे माणसाचे आयुष्य जलद गतीने क्षीण होत जाते. थोड्याशा पाण्यात राहणाऱ्या माशाच्या आयुष्याप्रमाणे माणसाचे आयुष्य आहे. जोवर मनुष्य समर्थ आहे तोवर त्याने धर्माचे पालन केले पाहिजे. पावसाचे पाणी झाडाच्या पानावर पडते, परंतु पानाच्या टोकावर साठून न राहता लागली जमिनीवर पडते. तसेच शरीरही स्थिर राहणारे नाही. जे जिवंत आहे त्यास मरण येणारच. तारुण्य असो वा वार्धक्य, मृत्यू कधी गाठेल हे सांगता येत नाही. म्हणूनच या देहाचा भरवसा राखू नये. मृत्यू या देहासोबतच नांदत असतो. म्हणून धर्माचरण नीटपणे करावे. जसे पिकलेले पान वृक्षाला एका सूक्ष्म बंधनाने चिकटून राहिलेले असते, तसेच हे शरीर आहे. ते कधी गळून पडेल ते सांगता येणार नाही. कोणी एखादा आपल्या पत्नीस धन देतो आणि त्याची दिवसेंदिवस आठवण ठेवत राहतो, त्याप्रमाणे यम देखील रात्रंदिवस कालगणना करीत असतो. सर्व नद्या आपले पाणी घेऊन समुद्राच्या दिशेने धावतात, त्या पुन्हा आपल्या उगमाकडे येत नाहीत. त्याप्रमाणेच आपले आयुष्य पुन्हा मागे येत नाही. दिवस व रात्र पुढे जात असतात, मागे येत नाहीत. हे जाणून हे जे कोणी पुण्य करीत नाही ते पशुसमान जाणावेत. ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस व्यर्थ गेला असे समजावे. यमाकडे मुळी दयामाया नसतेच हे जाणून नेहमीच पुण्य करावे. पुत्र, पत्नी, पैसा, गायी, गुरे, आयुष्य, घर हेच कायम आहेत असे ज्यांचे मत आहे तोही पशुसमानच जाणावा. ज्याप्रमाणे सुसर माणसाला खाते त्याचप्रमाणे वृद्धत्व माणसाला संपवते. म्हणून शहाण्या माणसाने बालवयापासूनच पुण्यकर्म करावे. हे माते, तू मला का अडवतेस? हे तुझे वागणे योग्य आहे काय? जो यमाच्या निकट असेल, ज्याच्यावर यमाची कृपा असेल, अशानेच निवांत राहावे, म्हणजे त्यास मरण येणार नाही. जो अमर आहे त्याने मात्र भविष्यात धर्माचरण करेन असे सांगावे. संसार हा स्वप्नासारखा पटकन संपणारा आहे. जसे मोगऱ्याचे फूल फुलते आणि लगेचच कोमेजते, तसाच हा देह देखील कोमेजतो. जशी वीज क्षणभरासाठी लखलखते आणि लगेचच दिसेनाशी होते, तसाच देह क्षणिक आहे.
तो कायमस्वरूपी नाही. अशा तऱ्हेने तो बालक आईवडिलांची समजूत घालू लागला. त्याचे बोलणे ऐकून तेथे उपस्थित मंडळी आश्चर्यचकित झाली. मुलाने केलेला हा बोध ऐकून मातेने त्यास वंदन केले व ती म्हणाली, हे देवा, तू मला ज्ञान the less. आता माझी एक विनंती आहे, ती ऐक. तू म्हणालास की आम्हाला 4 पुत्र होतील, मात्र हे कुलदैवत बालका, मला याविषयी खात्री वाटत नाही. जोपर्यंत मला आणखी एक पुत्र होत नाही तोवर तू इथून जाऊ नकोस. मी तुला तशी परवानगी देणार नाही. जर का माझे हे वचन उल्लंघून तू निघालास तर मी प्राणत्याग करेन. हा माझा निर्धार आहे असे समज. तू केवळ आमचा पुत्र नाहीस, तू आमचे कुलदैवत आहेस. तुझे वचन तू सत्यामध्ये उतरव, म्हणजे सारे काही यथायोग्य होईल. मातेचे हे बोलणे ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, माझे वचन सत्यच आहे बरे, मात्र मी तुझ्या सांगण्याप्रमाणे नक्कीच करेन. तुला 2 पुत्र होईपर्यंत मी येथे थांबेन. मग मात्र मला तू आनंदाने जाऊ द्यावेस. माझे वचन मी खरे करून दाखवेन, तेव्हा मात्र तू मला अडवू नकोस. तुझी इच्छा पूर्ण होण्यासाठी मी आणखी एक वर्ष तुझ्यासोबत राहीन. असा निश्चय करून श्रीगुरु घरीच राहिले. त्यांनी अनेक शिष्यांना तेथे वेदाभ्यास शिकविला. नगरातील लोक आश्चर्य व्यक्त करू लागले आणि म्हणाले, हा मुलगा केवळ 7 वर्षाचा आहे आणि तरीही 4 वेद शिकवितो आहे. वेदाभ्यास शिकण्यासाठी विद्वान विद्यार्थी तिन्ही त्रिकाळ येत असत. त्यांच्यासोबत साही शास्त्रे जाणणारे विद्वानही वेदाभ्यास शिकण्यासाठी येत असत. याप्रमाणे तेथे श्रीगुरूंचे वास्तव्य असताना त्यांची माता गर्भवती राहिली. या कारणाने ती आनंदितही झाली. एखाद्यास दुर्मिळ धन वा यश प्राप्त व्हावे आणि त्यास अपार आनंद व्हावा, त्याप्रमाणे कुलदैवता समान पुत्राची प्राप्ती झाल्याने ती माता आनंदित होती. पुढे 9 मास सरले. माता प्रसूत होऊन अतिशय सुंदर व देखण्या अशा जोड्या बालकांचा जन्म देती झाली. देववचन सत्यात उतरले आणि पुत्रप्राप्ती झाली, याचा मातापित्यास आनंद झाला. म्हणूनच नेहमी गुरुवचन श्रेष्ठ जाणावे, सत्य मानावे, म्हणजे जे मनात असेल तसेच घडून येते, मनोकामना पूर्ण होते. अशा तऱ्हेने वर्ष सरले. जुळी बालके 3 महिन्यांची झाली. त्या बालकांना माता खेळवत असता तिथे श्रीगुरु आले. म्हणाले, माते, आता माझे ऐक. तुझी इच्छा पूर्ण झाली. तुझे हे दोन्ही पुत्र पूर्ण आयुष्य आहेत. यानंतर तुला आणखी 2 पुत्र आणि त्यांच्या पाठी एका कन्यारत्नाचा तुला लाभ होईल आणि त्यांच्यासह तुम्ही सुखाने नांदाल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तेव्हा आता तू मला निरोप दे. मी इथून निघून जाणार आहे. तुम्ही आनंदाने राहावे. असे सांगून श्रीगुरूंनी मातापित्यांचा निरोप घेतला. तोवर मातापित्यांनी त्यास वंदन करून सांगितले, आपण आमचे दैवत आहात. आपल्या वचनापुढे आम्ही काय बोलावे? आपले खरे स्वरूप काय आहे हे जाणता आले नाही. तुझ्यावरील माया आणि मोहामुळे आम्ही तुझे मूळ रूप जाणू शकलो नाही. प्रपंच मायेत गुंतून राहिल्यामुळे आम्ही जर अनावधानाने तुझ्याशी पुत्र या रूपाने कठोर वागलो, बोललो असू तर कृपया आम्हाला क्षमा कर. झोपताना, जेवताना कधी त्रासले असेल, रागे भरले असतील, कडेवर घेतले नसेल तर कृपा करून आम्हाला क्षमा कर.
मी केलेली शिवाची प्रदोष पूजा कामास आली आणि तू आमच्या वंशाचा तारक होऊन आमच्या पोटी जन्म घेता झालास. आता हे कृपामूर्ती, यापुढे आमची गती काय असेल हे सांगावे. आमच्या जन्ममरणाचे फेरे चुकवावे. सगर पुत्रांच्या उद्धारासाठी गंगा अवतरली तसा तू आमच्या वंशात अवतरलास आणि आमच्या 42 कुळांचा उद्धार केलास. आता या अवघड संसार यात्रेमध्ये तू आम्हाला कसा ठेवशील? तुझे दर्शन आम्हाला कसे घडत राहील? मातापित्यांचे बोलणे ऐकून श्रीगुरु म्हणाले, जेव्हा जेव्हा आपणास माझी आठवण येईल तेव्हा तेव्हा मी तुमच्या निकट असेन, हा माझा शब्द आहे. याविषयी आपण अजिबात चिंता करू नये. हे भवानी माते, तुला एक कन्या आणि 2 पुत्र होतील. तुझ्या घरी दारिद्र्य नांदणार नाही. तुम्ही सदैव सुखी राहाल. मागील जन्मात प्रदोषाच्या वेळी तू ईशपूजन केलेस, तसे करणारा जीव जन्मोजन्मी ऐश्वर्यवंत राहतो. हेच या प्रदोष पूजनाचे महात्म्य आहे. तुम्हाला इहलोकात सर्व सुखे प्राप्त होतील. देहांत झाल्यावर परलोकातही सुख प्राप्त होईल. तुम्ही शिवपूजन केल्याने तुम्हाला पुनर्जन्माची भीती उरलेली नाही. तू शिवाचे पूजन करून मला अवतार घेण्यास भाग पाडले आणि तुझी इच्छा देखील पूर्ण झाली, तेव्हा आता तू मला निरोप दे. मी सिद्ध दर्शनार्थ बद्रीवनात जाणार आहे. माझे दर्शन म्हणजेच भेट तुम्हाला पुढे 30 वर्षांनी होईल. मातापित्यांचे दर्शन घेऊन श्रीगुरु सहजभावाने निघाले. हे व्रत समजताच नगरजन त्यांना भेटावयास आले आणि ते एकमेकास म्हणू लागले, पहा, हा मनुष्य देह धारण केलेला अवतारी सत्पुरुष तपस्वी ब्रह्मचारी निघालेला आहे. त्यापैकी एकजण म्हणाला, पहा, हे बालक तपश्चर्येसाठी निघाले आहे आणि त्याचे मातापिता त्यास कौतुकाने निरोप देत असल्याचे नवल घडत आहे. ही मातापिता पाषाण हृदयी तर नाहीत ना? आपल्या पुत्रास निरोप देण्यास त्यांचे मन कसेबरे धजावले असावे? तर कुणी म्हणाले, हा केवळ बालक नव्हे तर श्री शंकराचा अवतार आहे. हा वेद कसा म्हणतो हीच नवलाईची गोष्ट आहे. अवघ्या 7 वर्षाचा हा बालक सर्व वेदशाखा गडगडा म्हणू शकतो, तेव्हा मनुष्यकुळातील नक्कीच नाही, असेही काहींचे म्हणणे पडले. असे सांगून त्याच्याविषयी कौतुकपर भाष्य करून गुणगान करून ग्रामस्थ मंडळी त्यास साष्टांग नमन करती झाली. श्रीगुरूंना वंदन करून सर्वजण आपापल्या घरी गेले. मात्र माता पिता श्रीगुरूंना पुढपर्यंत पोहोचविण्याकरता निघाली. तेव्हा त्या बालकाने त्याचे मूळ रूप श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रय रूप मातापित्यास दाखवले. तो नरहरी बालक साक्षात कर्पूर गौरव श्री दत्तात्रय रूपात दिसू लागताच त्यास माता पिता वंदन करते झाले. जय जय त्रयमूर्ती अवतार रूप सद्गुरू, आमचे भाग्य थोर म्हणून आम्हा उभायताना तुझे दर्शन घडले. तू विश्वाचा उद्धार करता आहेस. तो आमचा देखील उद्धार केलेला आहे. यापुढेही तो आम्हाला दर्शन देऊन धन्य कर. असे म्हणून माता पित्यांनी श्रीगुरुचरणांना वंदन केले आणि प्रेमाने त्यास हृदयाशी कवटाळले. तेव्हा श्रीगुरूंनी अतिशय प्रेमाने मी नक्कीच तुम्हाला दर्शन देईन असे म्हणत आश्वासित केले. मातापित्यांची समजूत घालून श्रीगुरूंनी त्यांचा निरोप घेतला आणि ते तात्काळ तेथून निघाले. मातापिता देखील आनंदाने माघारी परतले. वरदमूर्ती श्री गुरु बद्रीवनाच्या दिशेने निघाले. दरम्यान ते आनंदनिदान अशा वाराणसी म्हणजेच काशी क्षेत्री येऊन पोहोचले. वाराणसी हे अविमुक्त क्षेत्र असून त्या क्षेत्रापासून श्री शंकर कधीही दूर जात नाहीत आणि म्हणूनच ते विश्वेश्वराचे कायमस्वरूपी प्रिय स्थान असल्याचे सांगितले जाते. श्रीगुरूंनी विश्वेश्वराचे दर्शन घेतले, अनुष्ठान केले आणि तिथेच ते आत्मस्वरूपी निमग्न झाले. येथे काही काळ श्रीगुरूंनी अष्टांग योग माध्यमाने तपश्चर्या देखील केली. त्या काशी क्षेत्री अनेक तपस्वी, संन्यासी, यती, अवधूत तप आणि अनुष्ठान करीत होते. मात्र श्री गुरु ब्रह्मचारी यांचे तप आणि योगाभ्यास इतरापेक्षा निराळा असल्याने अन्य तपस्व्यांना आश्चर्य वाटत असे. ते म्हणत, पहा या बालतपस्व्याला, याचे अखंड तप आणि वैराग्य निराळेच आहे. तो सर्वापासून किती अलिप्त आहे. त्याला त्याच्या देहाबद्दल आसक्ती नाही. मणिकर्णिकेमध्ये स्नान करणारा हा संन्यास घेण्यास सर्वस्वी योग्य आहे. अशा रीतीने तेथील सर्व संन्यासी त्या बालकाची स्तुती करीत असत. त्यामध्ये कृष्ण सरस्वती नावाचे एक वृद्ध यती होते. ते महामुनी, तपस्वी आणि ब्रह्मज्ञ होते. त्यांच्या नजरेत श्रीगुरूविषयी कायम स्नेहभाव दिसून येत असे. ते कृष्ण सरस्वती अन्य तपस्व्यांना सांगत असत, या बालकाला सर्वसामान्य मनुष्य ब्रह्मचारी समजू नका. हा अत्यंत श्रेष्ठ तपस्वी अवतारी सत्पुरुष आहे. हा अखिल जगतास वंदनीय ठरणार आहे. मी वृद्ध असूनही याला नमस्कार केला तर मला दुष्णे प्राप्त होतील. मी विशेष संन्यासी असूनही अज्ञानी जन मला मूर्ख समजतील. हा वयाने लहान आहे म्हणून कदाचित तुम्ही मुनिजन त्यास मनोमन वंदन कराल, उघडपणे करणार नाही. परंतु हा मात्र मला वंदनीय आहे. या कारणाने मी त्यास परोपकारे विनंती करणार आहे की याने जर का संन्यास घेतला तर सर्वांचीच बुद्धी स्थिर राहण्यास मदत होईल. हा लोकांना अनुग्रह देण्याकरता सर्वस्वी योग्य आहे. याचे दर्शन घडणे हेच पुण्यप्रद आहे, पावन करणारे आहे. म्हणून या बालकास मी अतिशय विनयपूर्वक विनंती करतो की त्याने संन्यास घ्यावा. आपण त्याची दृढ भावाने पूजा करू. हे ऐकून सर्व मुनिगण एकत्र होऊन त्याच्याकडे, श्रीगुरूंकडे गेले आणि त्यास विनंती करते झाले, हे शिवस्वरूपा तपस्वी, लोकावर अनुग्रह करण्याकरता आपण संन्यास घ्यावा आणि आमचाही उद्धार करावास, तसेच आमच्याकडून पूजा स्वीकारावी. या कलियुगामध्ये संन्यास घेणाऱ्याची उपेक्षा म्हणजे निंदा केली जाते. संन्यास धर्माची स्थापना करणारा सध्या तरी कुणी योग्य येथे भूमीवर आढळत नाही. श्लोकार्थ: यज्ञ, दान, गवालंभ, मधुपर्काच्या वेळी केला जाणारा विधी, संन्यास, श्राद्धप्रसंगी मद्यमांसाचे सेवन आणि पतिनिधनानंतर दिराकडून पुत्रप्राप्ती करून घेणारी स्त्री या पाचही गोष्टी कलियुगात वर्ज्य मानाव्या असे पुराणवचन आहे. म्हणूनच कलियुगामध्ये वेदसंमत असा संन्यास मार्ग अन्य सर्व लोक निषिद्ध मानतात. पूर्वी असे घडले होते तेव्हा श्री शंकराचार्यांनी अवतार घेऊन सर्वत्र निषिद्ध मानल्या गेलेल्या संन्यास धर्माची पुनर्स्थापना केली. त्यानंतर आज पावेतो हा संन्यास धर्म चालत आलेला आहे. मात्र कलियुग प्रबळ झाल्यावर पुन्हा एकदा तो संन्यास धर्म जननिंदेचा विषय बनून नष्ट होऊ पाहतो आहे. म्हणून हे कृपासागरा, तू संन्यास धर्माचा पुनरुद्धार करून समस्त लोकांवर उपकार करावे, असे सर्व मुनिवर सांगते झाले. त्यांची विनंती ऐकून श्रीगुरूंनी कृष्ण सरस्वती यांच्याकडून संन्यास घेतला. सिद्धमुनींचे हे बोलणे ऐकून नामधारक म्हणाला, हे कृपानिधी गुरुराया, माझ्या मनात एक शंका उद्भवली आहे. जर का श्रीगुरूंचे त्रयमूर्ती ब्रह्मा, विष्णू, शंकर हे त्यांचे जगद्गुरू आहेत, तर हे आणखी कृष्ण सरस्वती गुरु कसे? आणखी एका गुरुचे प्रयोजन काय? आणि त्यांना त्रयमूर्तीचा अवतार कसा बरे मानता येईल? त्यावर सिद्धमुनी म्हणाले, ही स्थिती अधिक स्पष्ट करून सांगतो. पूर्वी वशिष्ठ ऋषी श्रीरामचंद्राचे गुरु होते, तसेच भगवंताच्या आठव्या अवताराचे अर्थात श्रीकृष्णाचे गुरु सांदीपनी होते. ईश्वर जेव्हा मनुष्यरूपाने अवतार धारण करतो तेव्हा त्यास तसे वागावे लागते. थोडक्यात त्यालाही गुरु करावा लागतो. म्हणूनच श्री गुरूंनी कृष्ण सरस्वतींना गुरुपदी स्वीकारले. कृष्ण सरस्वती वृद्ध तपस्वी येथे होते. तेव्हा नामधारक शिष्य सिद्धमुनींना म्हणाला, या कथेमध्ये आपण श्रीगुरूंनी कृष्ण सरस्वतींना गुरुस्थानी मानल्याचे सांगितले. सर्व येथे होऊन त्या श्रेष्ठ मानले आणि गुरुपदाचा मान दिला. ते हे कृष्ण सरस्वती कोण होते, कोणत्या मूळ गुरुपीठाशी ते संबंधित होते, हे सर्व काही मला कृपया विस्तारपूर्वक सांगावे, जेणेकरून माझ्या मनाला समाधान वाटेल. शिष्य नामधारकाने तसे विनंतीपूर्वक सांगितले असता सिद्धमुनींनी त्याला मूळ गुरुपीठ आणि परंपरेची समग्र माहिती दिली. श्री शंकर या मूळ पीठाचा आद्य गुरु, त्यानंतर विष्णू आणि त्याचा शिष्य ब्रह्मदेव याप्रमाणे गुरुपीठाची परंपरा जाणावी. ब्रह्मदेवापासून पुढे वशिष्ठ ऋषी, त्यापासून शक्तिपुत्र पराशर, त्याचा शिष्य व्यास जो विष्णूचा अवतार आहे, व्यासांचा शिष्य शुक, शुकाचा गौडपादाचार्य, त्यांचा शिष्य गोविंदाचार्य आणि गोविंदाचार्याचा शिष्य शंकराचार्य जाणावा. श्री शंकराचार्यांच्या नंतर ही गुरु शिष्य परंपरा विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिंहगिरी आणि ईश्वरतीर्थ अशी आहे. त्यानंतर नरसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ अशी ही परंपरा जाणावी. त्याच्या पुढे विद्यारण्य श्रीपादमुनी, जे नंतर विद्यातीर्थ म्हणून प्रसिद्ध झाले आणि त्यानंतर त्यांचा शिष्य मलयानंद, देवतीर्थ सरस्वती, यादवेंद्र सरस्वती अशी परंपरा झाली. यादवेंद्र सरस्वतींचे शिष्य कृष्ण सरस्वती, ज्यांनी बऱ्याच काळ पावेतो संन्यास धर्माचे आचरण केले आणि हेच त्यांचे वैशिष्ट्य होते. त्याचप्रमाणे श्रीगुरूंनी संन्यस्त धर्मस्थापन करण्यासाठी चतुर्थ आश्रमाचा स्वीकार केला आणि श्री नरसिंह सरस्वती हे नाव धारण केले.
श्री गुरूंनी चारही वेदांचा अर्थ विशद केला, म्हणून त्यांना काशी क्षेत्रातील लोकांकडून विशेष आदर प्राप्त झाला. श्री वाराणसी म्हणजेच काशी क्षेत्री श्रीगुरूंची बरीच कीर्ती पसरली. सर्व यतिगण त्यांच्या सेवेकरता येऊ लागले. तेव्हा आपल्यासोबत अनेक शिष्य आणि मुनिवर्गाला घेऊन श्रीगुरू तीर्थाटन करण्याच्या हेतूने बद्रीवनाच्या दिशेने निघाले. मेरू पर्वताला उजव्या बाजूने प्रदक्षिणा करून नवखंड पृथ्वीवर तीर्थयात्रेच्या निमित्ताने ते भ्रमण करते झाले. मात्र त्याविषयी समग्र माहिती देऊ केल्यास ग्रंथविस्तार वाढेल. सर्व तीर्थे पाहत शिष्य आणि यतिवर्गासह श्रीगुरू गंगासागरापाशी आले. याविषयीचा सर्व कथाभाग न सांगता मी थोडक्यात वर्णन करतो, कारण सर्व काही इत्यंभूत सांगण्याएवढी शक्ती माझ्याकडे नाही. या त्रयमूर्तीचा श्रीगुरूंचा महिमा अपरंपार आहे. गंगासागराहून अनेकविध सरोवरांची यात्रा करून श्रीगुरू प्रयाग क्षेत्री पोचले. तेथे मुक्कामास असतेवेळी माधव नावाचा ब्राह्मण त्यांना भेटावयास आला. त्याला श्रीगुरूंनी ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला आणि संन्यास दीक्षा दिली. त्याचे नामकरण माधव सरस्वती असे केले. अन्य सर्व शिष्यामध्ये तो माधव सरस्वती श्रीगुरूंना अतिप्रिय होता. श्रीगुरूंचे असे अनेक शिष्य पुढे झाले. त्या सर्वांचाच उल्लेख पुढील कथाभागात ओघाने येईल असे सिद्धमुनी नामधारकास सांगते झाले. गंगाधराचा पुत्र हे जे कामधेनुस्वरूप गुरुचरित्र सांगत आहे त्यास श्रवण केल्याने महाज्ञान प्राप्त होईल, तसेच चारही पुरुषार्थाची प्राप्ती होईल. असे हे श्री गुरुचरित्रामृत 12व्या अध्यायाच्या अंती महान श्री गुरु परंपरेविषयीचा निश्चित अर्थ सांगते झाले. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथातील परमकल्पतरू कथामधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा गुरुपरंपरा कथन करणारा असा हा 12वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रेयाचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.